महायुतीच्या विजयानंतर माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी त्यांच्या कार्यालयासमोर जल्लोष केला.
राज्यात महायुतीचे सरकार आल्यानं सोलापुरात महायुतीच्या नेत्यांनी जल्लोष सुरू केला आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी नगरसेविका मंगला कोल्हे यांनी त्यांच्या कार्यालयासमोर महिलांसमवेत जल्लोष केला. गुलालाची मुक्त उधळण करीत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महायुती सरकारनं राज्यात लागू केलेल्या विविध योजना यामुळे जनतेला मोठा फायदा झाला, याचा परिणाम म्हणजे हा विजय असल्याचं दिलीप कोल्हे यांनी सांगितलं.
राज्यामधील लोकांना ज्या या शासनाने ज्या योजना आखून दिलेल्या आहेत त्याचा उपयोग सर्वसामान्य आणि गरीब लोकांना झालेला आहे. मग वयोश्री योजना असेल, लाडकी बहीण असेल, शेतकऱ्याचं वीज माफ असेल, या अनेक विविध प्रकारच्या घोषणा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय eknath shinde साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं या योजनाचा सर्वसामान्याला उपयोग होईल असं काम माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या महाराष्ट्राच्या सामान्य लोकांना मग रेशन मोफत असेल, आता आम्ही दुसरी योजना या चार दिवसामध्ये परत महिलांची एक आलेली आहे, ते आम्ही सुरू करणार आहोत. या माध्यमातून इलेक्शन झालं आणि काम संपलं असं होणार नाही. सर्वसामान्य लोकांना या महायुतीच्या बाबतीमध्ये गरिबांच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
यावेळी रणजित कोल्हे, रणवीर कोल्हे, सतीश मस्के, सलीम पठाण, राहुल काटे, वनिता कदम, वंदना जाधव, अर्चना लामतुरे, नसीमा पठाण, कविता चव्हाण, मंगल डोंगरे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.